अनेक दमदार चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला आलेल्या लोकप्रिय अभिनेत्री छाया कदम यांनी आपल्या अभिनयानं प्रेक्षकांना आपलंसं केलं. सलग दोन वर्ष त्यांनी कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये हजेरी लावली होती. गेल्या वर्षी प्रदर्शित झालेल्या त्यांच्या लापता लेडीज मधील त्यांची मंजू आईची भूमिका तर चांगलीच गाजली. त्यांच्या All We Imagine as Light या सिनेमाचं स्क्रीनिंग देखील कान्समध्ये झालं होतं. आता नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत छाया यांनी त्यांचा हिंदी दिग्दर्शकाच्या सेटवर आलेला अनुभव सांगितला. छाया कदम यांनी नुकतीच एक मुलाखत दिली होती. त्या मुलाखतीत बोलताना त्या असं म्हणाल्या की एका सिनेमाच्या सेटवर जो दिग्दर्शक होता तो दिल्लीचा होता. शूटिंग वेळी तो दोन ते तीन वेळा माझ्यासमोर बोलत होता, अरे यार वो मराठी ऍक्टर जैसा काम नहीं करना है. मग एक वेळ अशी आली की मला रागच आला. माझ्यातली मालवणी आणि कबड्डी खेळणारी मुलगीच जागी झाली. माझं असं झालं की अरे मग का करतोस तू मराठी सिनेमा? हिंदीत तुला कोणी विचारलं नाही म्हणून तू इकडे आलायस का? माझ्यासमोर दुसऱ्या एका अभिनेत्रीलाही तो हेच सांगत होता. मी शेवटी शूटिंगच थांबवलं आणि मी विचारलं, ये आप क्या बोल रहे हो? मला काही वाद घालायचा नाही, तू आधी माफी माग आणि तू जिला बोलतोयस ती मराठीतलं मोठं नाव असलेली अभिनेत्री आहे, असं ती पुढे म्हणाली. आणि मग वातावरण थोडं थंड झालं. कधी कधी आपल्यात हे बोलण्याची ताकद येते. मी आयुष्यात माणसं कमवली आहेत, त्यामुळे या सेटवर मी जर बोलले की शूटिंग थांबवा तर माझं सगळे ऐकणारच हे मला माहीतच होतं. कारण स्पॉटची मुलं, लाईटमन, मेकअप टीम सगळेच माझे ओळखीचे आहेत. मी त्यांची ताई आहे आणि ते माझे भाई लोक आहेत. मी सांगितलं तर शूटिंग थांबणार हे माहीत होतं आणि मी ते शूटिंग थांबवलं. शेवटी मग दिग्दर्शकानं माफी मागितली आणि मग आम्ही काम करायला सुरुवात केली.
रसिका हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.